हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज जरा व्हिडिओ काढा उशीर झाला. आज गावात गेलतो, कुत्र्यानं थोडं कर्जात होतं ते येडा खाय गेलतो गावात. खाल्ला जरा मस्तपैकी, आंघोळ पिंघोळ केली टाकाटकमध्ये. तर अण्णा जर आखा धंदा चाललंय चिका चौक बघून वर दोघे जणी घालत्यात. आणि हो का पोरांचा काय धंदा चाललाय काय माहित. हा काही
मागे माग.
पोरं बघ काय करत हो.
अरे मला कोणीतरी उठलं की नाव ठेवायचे त्यांची एका.
काय नाव ठेवते आणखी?
नाव ठेवा, काय ठेवायची
हो
अरे तू माकडं इथं काय करतोय?
ते नाव.
पोरांचा खेळ चालला अशा प्रकारे.
अरे आद्या मारतो काय मला?
हो का, कसं आहे टाटा नियोजन चाललं.
पाय बघा रे पाय.
ए पोटले दरगायचं बरं का, लय पोटाला हात लावणार त्यांच्या.
आता काय ठेवायचं नाव ह्याचं? काय ठेवायचं ह्याचं नाव?
शुभम
अरे माकडं.
जाऊ दे जाऊ दे, आणखी थोडा वेळ जाऊ दे.
शुभम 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 नाव ठेव आणखी शुभम.
भ्या वाटतंय तुला बाई?
ए, ह्याचं नाव आपण आणखी ह्याचं नाव.
<laughs> संग्राम म्हणतोय आणखी नाव. मित्रांनो अशा प्रकारे शेळ्या खाते ते गावात. हो का, काली बघून वरून हो का. पापड्याचं नियोजन चाललंय. भातावडी भातावडी नियोजन. हा
काय काय नेलतं
अं, कात नेलता सुपारी आणि पान आणि एक नारळ. मारुतीला फोटतो वाटतं नारळ.
त्यांना मस्त.
मार देवाला असतो ना. हो का, चिकस नियोजन चाललाय. कसंही नियोजन. ए दाजी किटली घरी ठेवली का? नाही मी विचारलं दिप्याला, मला दिप्या म्हणला वाघदरी नेली म्हणला. म्हणलं बर. हा हा बर. हम्म हम्म झालं की आता गाणं झालंच म्हणायचं आता, संपलंच एंडच.
फक्त पोरांना बाहेर बोलूया आता, सगळे ते करत ते वाटत त्यांना बाहेर ये म्हणा.
ए, गोचड शिरत्या ना.
बाहेर या तुम्ही आता, बस ये इकडे. ओक.
गोचड शिरत्या ना, गोचड.
काय आलं?
काका, आम्ही नाव तुला कसं?
काय काय सर
यशस्वी श्री पृथ्वीराज परी.
सर
ए परी नको, परीचा बदल काय, परी नाही घेतले वाट.
गा बस की. गाडी करवाला आल्या, गाडी करवाला आल्या, गाडी करवाला आल्या दुपार.
मरी गॉडेस.
ऐ, काय काय सांगू का नाव?
हा हा
परी, यशस्वी.
ए परीचा बदल, परी नको.
मग अजून काय?
दादाच्या कोण जायला
मग आरू ठेवायचं.
आरू आरू आरू.
ऋतिक ऋतिक ऋतिक.
आरू, यशस्वी,
ए ताई, दाजीला आज पुजायला थांबा सांगायचंय का नाही? पुजायला पाय पुजाय
रक्त रक्त घ्या कसं
यशस्वी. ए, ऐक ना, नाव ऐक ना.
द- जेवाय जेवाय असतं ना?
यशस्वी, आरू, आता
ए जेवाय थांब.
काय आज
पोरांचं श्री आणि पृथ्वीराज.
मग काय असतं, जेवाय असतं का?
पाय पुजायला
मला वा मला काय माहिती काका.
नाही ते काय असेल ते असेल, पण मी चक्राला आलोय म्हणून जाऊ द्या. म्हणजे जाऊ द्या गेलं म्हणजे पुन्हा फोन आल्या कुंकाला कुंकाला मला
<laughs>
सापा तयार करा हे.
ए ताई काय म्हणती बघ दाजी. दाजी म्हणतोय मला दावरा.
हनुमानाच्यात जायचंय, अन्नाच्यात आमच्यात म्हणून कोण किती वाजता काय
बघ की काय म्हणती ती घरात. अशा प्रकारे मित्रांनो चाललंय नियोजन.
ते चालू त्याच्यात आला का नांगरट आहे का मग?
हा बाई ते हम्म नांगरट नाही ते बस का टेटत्यात रे. हळदीन पिवळी झाली
हा ठीक आहे मग जरा.
झालं का नाही?
त्यांना भाऊजी म्हणत नाही, दाजी म्हणत नाही, मी हवा काका म्हणतात.
आल्या का? लय जाड झालेला.
काटावणीच होते ना.
ओ तिकडे घ्या मोबाईल, तिकडे नका.
आंघोळ नाही केली अजून.
काय होतंय, अडचण नाही.
काय नको तिकडे जावं लाग.
फ्रेश फ्रेश निघते तो वहिनी, फ्रेश. ए अरे काय बघती मशी म्हणे
आरू म्हणा ए आरू.
उघडत पाऊस.
खाली घालता ना तुम्ही एखादी बोलायच ना आता. तिथं का ठेवलाय मध्ये गॅप?
मी त्या दिवशी तिथे त्यांना नंबर पाहिलं, त्यांना मेसेज टाकला, हवा काकाच नंबर द्या म्हणून.
होय
मग तिथले तिथं बघू दाखव.
होय, तिथं का ठेवलंय मध्ये ती?
ते तिथं काळ झालं.
ते काळ झालं तिला म्हणलं परत येत मांडण, परत येतच मांडलं नाही कोणी.
का बघूलच लागले का? आला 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 आला.
आता ह्याच्या ह्याच्या येऊन देऊ नका, ह्या दडीवर दोन तीन. नाही, ते फरकाटा करायला झालं.
इथं पापड्या घालायच नियोजन चाललंय नाही तांदळाचे. गुढी खाल का पाहते तेव्हा त्या गाडीपासून.
बरोबर आद्याला आबांना पण सापडलं.
कसली पुडी मस्त घातले बया. <laughs>
बाई म्हणायचं बाया नाही.
हम्म. फक्त ह्याच्यावर येऊन देऊ नका, ह्या दडीवर दोन तीन दिवस.
काय झालंय?
नाही त्या दडीवर म्हणल्या उलटत नाही.
बोलतच नाही तुम्ही.
आणि दादीने आणून केलेलं ते दिवशी कसं उघडलेलं पाणी.
हम्म
आता तिथं पाणी
लय पातळ होत पण ती ती त्याला असं पसरायची गरजच नव्हती का हो?
त्यालाच नाही पसरत आम्ही.
टाकलं असंच पसरतंय का? <laughs> नियोजन चालेल, नियोजन नुसतं नियोजन, बाकी काय नाही. नुसत्या भातवड्या,
सांडग्याचं आता दळून देतो का मला?
ओनली भातवड्या.
जात्यावर
तुम्ही म्हणला का वय नाही करायचं?
हा सांडगं करायचे.
तुम्हाला सांडग वय कालन वाजतंय राव नसल्यावर
काय म्हणजे मिक्सरवर दळण म्हणलं तिला काय नाही. दळण.
सांडग. ए दाजी काय चाललंय? झाड तोडतोय काय?
आज थोडं म्हणलं.
दायची स्वच्छता चालू आहे मोहीम माग घरा माग मित्रांनो. अशा प्रकारे नाही लागेल बघ पायाला दमाने.
नि बुडकं उपसून निघतंय का बघ की, निघत असला तर काढ.
खरंच निघणार आहे ते, पण टिकाव आणल्यावर.
टिकाव नाही आणि नांगराचा नांगूर बी तिथवर जात नाही रे बेताडामुळं, नांगर टच होतंय ना.
टिकावाला काय करणार आपण? आई घाल वरून आणला का टिकाव आपण त्या अखोरचा दांडा तिकून आल्यावर घरी मी ठेवलाय माझ्या हाताने आमच्या तिथे वट्यावर, आणि पुन्हा आई घाल टिकाव हाताला लागायला नाही.
हा हा कस काय रे, कुठे गेला मग?
मी कुठं पाद्या खाना न्यायला का काय नाही लागाना,
मित्रांनो, तेव्हा तिकडे आबा बुसकट पसर दिसले डीपीकडे. अशा प्रकारे चालेल.
त्यालाच काय लागाना टिकाव. मग त्याच्यामुळे मी मध्ये आलता बघितलं, मला टिकाव घेऊन यावं.
हा काय सलाब टाकाय नियोजन आहे काय औंदा?
नाही लागा. अरे
हा हा
एकदा पत्र्यालाच करावं का, पण ते दोन तीन वर्ष कुठलं जमायला,
काय करायचंय? काय झालं नाही जमायला?
दोन तीन लाख आहेत मध्ये.
लाटा काय करतात तेव्हा, लाटातनं बाहेर निघायचं छेदूनच.
काय करतात म्हणजे काय आपल्याला काय सागरण दाद्यात काय आपल्याला.
<laughs> तेवढं आहे बा. <laughs> मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय नियोजन आजचं, काय नाही विशेष. चला, व्हिडिओ एंड करतो. बाय बाय, संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये भेटू. रामकृष्ण हरी, bye bye.